महाराष्ट्रात कष्टकरी स्त्रिया ज्या आहेत त्या कष्टकरी स्त्रियांचं वेदना आणि दुःख या संदर्भातलं धरण हे गीत महाराष्ट्राच्या सामाजिक आणि परिवर्तनाच्या चळवळीत हे नेहमी गायलं गेलेलं आहे. आणि ह्या दुःख आणि वेदना चव्हाट्यावर मांडणारे हे गीत आम्ही आज आपल्यासमोर सादर करत आहोत. बाई मी धरण, बाई मी धरण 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 बांधिते न माझं मरण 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 कांडिते न बाई मी धरण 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 बांधिते. अग झुंजू मुंजू चट झालं पीठ जात्यात आटलं, अग झुंजू मुंजू चट झालं पीठ जात्यात आटलं, कनी कोंडा ग कनी कोंडा ग कोंडा ग कोंडा मी रांधिते न बाई मी धरण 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 बांधते न बाई मी धरण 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 बांधते. दिस कासऱ्याला आला जीव माझा घोटाळला, दिस कासऱ्याला आला जीव माझा घोटाळला, तानले करू तानले करू माझले करू पाठी खाली मी डालते न बाई मी धरण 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 बांधते न बाई मी धरण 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 बांधते. मरण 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 काय सांगू उन्हाच्या झळा, काय सांगू उन्हाच्या झळा, घाव खाली फुटे झळा, काय सांगू उन्हाच्या झळा, घाव खाली फुटे शिळा, कडदाटे ग कडदाटे ग दाटे ग पायी
कांडिते न बाई. मी बांधिते
न बाई मी धरण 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 बांधते न माझ मरण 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 काढते बाई मी
धरण धरण बांधिते.
पेर पेरत साखर तुमचं पिकल शिवार, पेर पेरत साखर तुमचं पिकल गोडभर पाण्यासाठी गोडभर पाण्यासाठी सार रान धुंडाळते न बाई मी धरण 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 बांधते न माझ मरण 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 कांडिते बाई मी धरण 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 बांधते.
शिवार,
यल मांडवाला चढे माझ्या घामाचे गहाळे यल मांडवाला चढे, माझ्या घामाचे गहाळे माझ्या अंगणी, माझ्या अंगणी पाचोळ ग पडेन बाई मी धरण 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 बांधतेन माझं मरण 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 कांडतेन बाई मी धरण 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 बांधतेन बाई मी धरण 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 बांधतेन बाई मी धरण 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 बांधते.
एकोणीसशे सत्तर साली वयाच्या सातव्या वर्षी शाळेत गेलो. पाच नंबर शाळा, हिंगलाज माताचं मंदिर आहे त्याच्यावरती शाळा होती. त्या शाळेत नंतर दोन वर्ष राहिलो. बहात्तर त्र्याहत्तरचा दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यामुळे आम्ही रोजगार हमीच्या कामावर जायला लागलो. नंतर आम्ही निरनिराळ्या प्रकारचे राष्ट्र सेवा दलाच्या शाखेवर जायला लागलो. तर त्या बहात्तर त्र्याहत्तरच्या दरम्यान राष्ट्रदेवा सेवा दलाच्या शाखेत जाता जाता आम्हाला सामाजिक कारण, राज राजकारण, अर्थकारण समजायला लागलं मला. आणि मग त्यानंतर पंच्याहत्तरला आणीबाणी लागली. तर आणीबाणीत आम्ही आमच्या सर रणजित परदेशी घर सरांच्या घरी पोलीस येऊन पुस्तकं वगैरे जप्त करून नेले. आमच्या बाजूला तांबट गल्लीतले तांबटचा एक कार्यकर्ता आर एस एसचा, त्यांना अटक झाली. नंतर एक सावकार होते आमच्या गल्लीत, पुरण भैया नावाची, तर त्यांनी देखील भांडे कुंडे ठेवले होते. नंतर गोट्या मारवाडी नावाचा एक सावकार होता, तर त्यांनी आणीबाणी लागल्यानंतर त्यांच्या घरातले भांडे कुंडे सायकली बाहेर आणून टाकल्या आणि लोकांना म्हणायचे का तुमचं तुमचं साहित्य घेऊन चला. तर आम्हाला त्या आणीबाणीचं ते फुकट वापिस भेटतंय तर आश्चर्यच वाटायचं. मग सेवा दलातली लोकं आम्हाला सांगायचे आणीबाणी म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांना अटक, राजकर्त्यांना अटक, एवढं सम आम्हाला समजत होतं. पण आम्हाला आमच्या घरच्या लोकांची भांडे सावकाराने वापिस केली, सायकल वापिस केली, त्याचा देखील आनंद होता. पुढं चालता चालता नामांतराचा लढाई सुरू झाली. नामांतराच्या लढ्यामध्ये आम्ही बऱ्याच दिवस एकोणीसशे एकोणऐंशी साली नामांतराच्या लढ्यात मोर्चा काढून मी जेलमध्ये गेलो. नामांतराच्या लढ्यात मी चार वेळेस सलग गेलो, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी. महाराष्ट्रात मातंग समाजातला मी एकमेव माणूस असेल का मी चार वेळेस पंधरा पंधरा दिवस सबजेल नाशिकच्या या ठिकाणी गेलो. खरं तर म्हणजे सत्त सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला संमत करण्यात आलं होतं हे की नामांतर हे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात यावं. औरंगाबाद या ठिकाणी, आजचं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ती नामांतराची लढाई सुरू झाली. त्यात आम्ही जेल गेल्यामुळे राजकीय सामाजिक अनेक गोष्टी आम्हाला ऐकायला भेटल्यामुळे मी कार्यकर्ता झालो. त्यानंतर मग निवडणुका झाल्या आणि जनता सरकार आलं सगळ्या पक्षांचं मिळून. आणि त्यावेळेस जनता पक्षाच्या सरकारमध्ये मग मी मोर्चा याच्यात त्याच्यात राजकारणात सहभागी असल्यामुळे मला बरंचसं पोलीस यंत्रणा वगैरे सगळे ओळखायला लागले. तर एकोणऐंशी साली मर्चंट बँकेचं उद्घाटन झालं आणि त्यावेळेस परराष्ट्रमंत्री माननीय पंत माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे उद्घाटनाला आले होते आणि त्या काळात मी स्टेजवर देखील होतो, तो फोटो देखील या ठिकाणी आहे बरं का. तर असं म्हणजे सामाजिक राजकीय काम करत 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 आमची सुरुवात झाली. त्यानंतर सातळ या गावी सत्यशोधक आंदोलन नावाची एक नवीन संघटना झाली आणि आम्ही सेवा दलातून बाहेर पडलो आणि डॉक्टर बाबा आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुक्यातील सातळी या गावी नवीन संघटना स्थापन झाली ती ब्याऐंशीच्या दरम्यान. मग आम्ही अशा निरनिराळ्या छोट्या छोट्या पुस्तकं काढून निरनिराळ्या लोकांना वाटायचो, निरनिराळे सामाजिक कामं सुरू करायचो आणि अशा पद्धतीने गाण्याचे, निरनिराळ्या नेत्यांचे असे ही छोटी छोटी पुस्तकं प्रकाशित प्रकाशन करून सामाजिक प्रबोधनाचं काम आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, कार्ल मार्क्स असा माफवादी कार्यक्रम आम्ही शरद पाटलांच्या नेतृत्वाखाली सुरू केला. आणि ते करीत करीत असताना सत्यशोधक मार्क्सवादी नावाचं मासिक जे भारतभर प्रसिद्ध होत होतं, त्या मासिकाची देखील प्रकाशन येवले शहरातून काळा मारुती येथील विकास बँकेच्या वळून एक वरच्या मजल्यात ते रणजित परदेशींचं राहण्याचं घर होतं, त्या घरापासून आम्ही निरनिराळ्या चळवळीचे कार्यक्रम राबवत होतो आणि त्या कार्यक्रमाबरोबर आम्ही मोर्चे, उपोषणं, निरनिराळे लढे लढत होतो. आणि असं काम करत करत असताना आम्ही महात्मा फुले जयंती या ठिकाणी चालू चालू केली अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीलाच या ठिकाणी बळीराजाची मिरवणूक सुरू केली आणि महाराष्ट्रातलं वेगळं ठिकाण इथं चळवळीचं सुरू झालं. नंतर महात्मा फुले हा शिक्षक दिन हा देखील येवला या ठिकाणी साजरा करण्याची प्रथम सुरुवात झाली आणि ती मागणी सुरू झाली. तर आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून तर जवळजवळ म्हणजे त्र्याऐंशीला आम्ही त्र्याहत्तरला आम्ही सेवादलात आलो तेव्हापासून सक्रिय होत होत किशोर जाधव, मी, आम्ही मग चळवळीचे सगळे गाणे आम्ही म्हणत राहायचो. कुठल्याही कार्यक्रम असला, शाखावर कार्यक्रम असो की सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचा कार्यक्रम असो की सत्यशोधक युवा आंदोलनाचा कार्यक्रम असो, या ठिकाणी गाणे म्हणायला आमची जोडी असायची. आणि असं करत करत असताना मी निराळ्या निवडणुका मग लढायला लागलो. तर मी खादी ग्रामोद्योगची निवडणूक लढलो, मी नगरपालिकेची निवडणूक लढलो, मी जिल्हा बँकेची निवडणूक लढलो आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली विधानसभेची निवडणूक देखील लढलो. ती निवडणूक म्हणजे मी तिसऱ्या आघाडीतर्फे लढलो होतो. म्हणजे त्यावेळेस विश्वनाथ प्रताप सिंग यांचं सरकार नुकतंच गेलं होतं आणि त्यावेळेस सगळी युती चालू होती. तर या सगळ्या आंदोलनामध्ये मला अटल बिहारी वाजपेयी यांच्या हातात हात घे भेटला. नंतर भाई वैद्य माजी गृहमंत्री हे माझ्या घरी येऊन गेले. आणि तुम्हाला सांगतो, गिरीश कर्नाड, शरद पाटील, आनंद यादव अशा निरनिराळ्या साहित्यिकांशी देखील भेटीगाठी मला करायला मिळालं. निरनिराळ्या व्यक्तिमत्वाच्या लोकांच्या भाषणं ऐकायला भेटले. म्हणजे इथं जर म्हणजे सभा असायची तर ती यशवंतरावांची पहिली सभा होती येवलात मुख्यमंत्री झाल्यानंतर. ती सभा मी रात्रीच्या सात वाजा लोक ऐकली आणि घरी जायला तेव्हा अंधार, म्हणजे दिव्याची एकदम कमी हे असताना मग रस्त्यातच रडत उभं राहिलो. आणि तेव्हा मला एका गायकवाड नावाच्या माणसानी, बाबुराव गायकवाड नावाच्या माणसानी घरी आणून सोडलं. पण मला मुळातच राजकारणाची खूप आवड होती. म्हणजे सुरुवातीला काँग्रेसची बैलजोडी होती, ते चिन्ह मी बघितले. त्यावेळेस आपल्याकडं माधवराव आप्पा शिंदे हे आमदार होते. त्याच्यानंतर भोरकडे मास्तर झाले, गायवासुर हे काँग्रेसचे चिन्ह होतं, त्यांची निवडणूक प्रचार केला. नंतर जनुभाऊ हे उभे राहिले तर त्यावेळेस चरखा होता समाजवादी काँग्रेसचा. त्यावेळेस शरद पवारांचे समाजवादी काँग्रेस निर्माण केली होती, त्याचा आम्ही प्रचार केला. नंतर आमच्या परिचयाचे म्हणजे डॉक्टर कानाडे हे देखील प्रजा समाजवादी पक्षाचे आमदार होते. अशा निरनिराळ्या जे आमदार झालेले लोक किंवा मग खासदारकीच्या वेळेस आम्ही जनता पक्षाच्या काळात विठ्ठलराव हांडे, तिकडं चांदवडला फकीरराव डावकर, इकडं मनमाड नांदगावमध्ये बाबूजी म्हणजे माधवराव गायकवाड यांचे देखील मी प्रचार करायला आणि गाणे म्हणायला गाडीवर जायचो. माझ्या घरी तसं राजकीय वातावरण काहीच नाही. वडील म्हणजे शेळ्या आणि बकऱ्या आणि गाई चारणारे आणि टोपल्या पाट्या बनवणारे. घरची राजकीय परंपरा नाही, पण मला घरच्यांनी एवढंच म्हणणं होतं माझ्या वडिलांचं की बाबासाहेबाच्या चळवळीमुळे आपण या जीवनात सन्मानाने जगतोय तर बाबासाहेबांच्या चळवळीत तू सहभागी होतोय ना, मला फार आनंद आहे. तर मी पहिल्यांदा जेव्हा जेलमध्ये गेलो आणि जय भीम म्हणायला लागलो तर आमच्या गल्लीतल्या लोकांनी, अरे हे गाभरू मांगाचं महार झालं, हे महार झालं गाभरू मांगाचं. आणि मी जय भीम म्हणायला लागलं. मग काही दिवस माझ्या घरावर आमच्याच गल्लीतल्या काही लोकांनी बहिष्कार टाकला, कारण तुम्ही आता बौद्ध झाले, तुम्ही जय भीम म्हणायला लागलं. पण तरी देखील माझं सामाजिक काम, मुलांना शाळेत नेऊन घालणं, पो पोलिओचे डोस देणं, अशा निरनिराळ्या ज्या सामाजिक कामं होतं, मोर्चे काढणं, येवल्या शहरातल्या सर्व जे काही झोपडपट्ट्या आज कायम झालेल्या आहे ते केवळ माझ्या आंदोलनाने. मी एकोणीसशे त्र्याऐंशी साली ज्या दिवशी इंदिराजी गांधी यांचा मर्डर झाला, म्हणजे मारलं गेलं त्यांना त्यांच्या हात, त्या दिवशी मी मोर्चा काढला होता आणि तो मोर्चा अटक झाला ना, आम्हाला सर्वांना जेल झाली आणि कोर्ट उठूस्तक शिक्षा झाली. त्या त्यावेळेस आम्हाला झोपडपट्टीत नळ कनेक्शन मिळावं, पाण्याचे लाईट कनेक्शन आम्हाला मिळावे, आम्हाला घरपट्टी लागू करावी, आमच्या नावावर ही जागा व्हावी, असे लढे मी लढवत होतो.
कॉम्रेड भगवान चित्तेंनी एक चळवळीचा इतिहास आपल्याला सांगितलेला आहे. हा इतिहास प्रामुख्याने ऐंशीच्या दशकातला आहे. ऐंशीचं दशक हे महाराष्ट्रामध्ये पॅन्थरच्या चळवळीने, युवकांच्या चळवळीने आणि महाराष्ट्रातल्या युवकांच्या परिवर्तनवादी चळवळीने गाजलेलं साल होतं. त्यामुळे ऐंशीचा कालखंड हा प्रामुख्याने तरुण पिढीमध्ये एक आक्रोश निर्माण करणारा ठरलेला होता आणि त्या आक्रोशातनंच सत्याऐंशी सालामध्ये सत्यशोधक युवा आंदोलनाची स्थापना ही ही सुरू झाली आणि ब्याऐंशी सालापासून जे सत्यशोधक युवा आंदोलन महाराष्ट्रात उभं राहिलं ते प्रामुख्यानं नामांतराच्या चळवळी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाड्याला मिळालं पाहिजे यासाठीचा संघर्ष जो आजूबाजूला उभा होता त्यातून ही सत्यशोधक युवा आंदोलन नावाची गरज उभी राहिली.
ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि त्या आंदोलनामध्ये उडी घेताना दलितेतर जातींमधली जी तरुण मुलं सत्यशोधक युवा आंदोलनामध्ये सहभागी झाली होती ती सगळी मराठा असो, शिंपी असो, वंजारी असो, न्हावी असो, अशा वेगवेगळ्या जातीतली मुलं जी होती ही नामांतराच्या चळवळीत प्रामुख्याने फक्त आणि फक्त महाराष्ट्रात येवला या गावी झाली. आणि त्यामुळे येवल्याचं महत्त्व सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीमध्ये हे अत्यंत मोलाचं राहिलेलं आहे. पॅन्थरचा कालखंड हा जातीव्यवस्थेने अति तीव्र रूप धारण केलेला कालखंड होता आणि ते ऐंशीचं दशक म्हणजे दलित अत्याचाराच्या घटना गावोगाव घडत असताना महाराष्ट्रात प्रत्युत्तर देणारे अशी ताकद तरुणांमधूनच उभी राहिली आणि त्यामुळे ह्या तरुणांच्या लढ्याने ही सुरुवात केली. आणि त्यानंतर भगतसिंगाचा एक आदर्श महाराष्ट्रातल्या तरुणांसमोर होता आणि शहीद भगतसिंगाचा स्मृतिदिन सत्यशोधक युवा आंदोलनाने साजरा करायला सुरुवात केली. महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिबा फुल्यांचा स्मृतिदिन हा महाराष्ट्रात शिक्षक दिन व्हावा ही पहिली मागणी सत्यशोधक युवा आंदोलनाने पुढे आणलेली होती. त्यानंतर ही मागणी सत्यशोधक विद्यार्थी संघटनेने पुढे चालून घेऊन गेली आणि म्हणून सत्यशोधक चळवळ जी होती महात्मा ज्योतिबा फुले यांची ती अजेंड्यावर आणणं, सर्व जातीपातीच्या तरुणांना एकत्र करणं आणि परिवर्तनाच्या विचारापर्यंत त्यांना आणणं. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये त्या कालखंडामध्ये राखीव जागांच्या विरोधातला एक मोठा संघर्ष बिहार आणि गुजरातमध्ये सुरू झालेला होता. बिहार आणि गुजरातमधला हा संघर्ष जो होता, सवर्ण दलितांच्या राख राखीव जागांच्या विरोधात आंदोलनं करत होती, परंतु वस्तुस्थिती दलितांच्या राखीव जागेची वेगळी होती. ही वस्तुस्थिती महाराष्ट्रात कुणी मांडलेली, ती सत्यशोधक युवा आंदोलनाने मांडली. सत्यशोधक युवा आंदोलनाचं वैशिष्ट्य हे राहिलं की महाराष्ट्रातली राखीव जागांची आकडेवारी दिली की महाराष्ट्रात राखीव जागा किती आहे. हा जो भ्रम पसरवला जातो सवर्णांमध्ये आणि दंगली पेटवला जातात दलितांच्या विरोधात आंदोलनाने केलेलं आहे. म्हणून सत्यशोधक युवा आंदोलनाचं या येवले तालुक्यातलं, नाशिक जिल्ह्यातलं महत्त्वाचं काम हे नेहमी राहिलेलं आहे. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाच्या चळवळीच्या नकाशावर येवल्याचा हा इतिहास जो आहे तो इतिहास नेहमी स्मरणात राहील. कारण ही जी मुलं घडली ती येवला महाविद्यालय जे होतं, कला आणि वाणिज्य महाविद्यालय येवला, या महाविद्यालयात प्राध्यापक रणजित परदेशींसारखे एक प्राध्यापक ज्यांनी कॉलेजचे महत्त्वपूर्ण अंक की जे महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक अजेंडा तयार होईल या पद्धतीचे स्त्री विशेषांक असो, ग्रामीण विशेषांक असो, ही अंक जे काढले येवला तालुका विशेषांक, त्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि भौगोलिक महाराष्ट्राचं क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये मोठा हस्तक्षेप केला आणि भूगोलाच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा ग्रामीण महाराष्ट्राचा जो नकाशा होता येवल्याचा तो अभ्यासक्रमामध्ये घ्यावा लागला. ही ही मोठी चळवळ या तरुणांनी केली. हीच कॉलेजमध्ये शिकणारी मुलं जी होती ही पुढे सत्यशोधक युवा आंदोलनामध्ये आलेली आहे. आणि ते युवा आंदोलन आजही येवला तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये जर बघितलं तर सत्यशोधक दलित पॅन्थर असं नामकरण पोलीस स्टेशनला आहे. कारण नामांतराच्या चळवळीमध्ये अटक होणारे, जेलमध्ये जाणारे हे सगळे सत्यशोधक युवा आंदोलनाचे कार्यकर्ते होते, दलित पॅन्थरच्या खांद्याला खांदा लावून लढणारे कार्यकर्ते होते. म्हणून सत्यशोधक दलित पॅन्थर हे नामकरण येवल्याच्या पोलीस स्टेशनमध्ये आज पण आहे.